Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
आज जे निर्दोष सुटलेले लोक आहेत त्या तपासापैकी जे फरारी आरोपी होते त्याच्याविषयी माझ्याकडे काही काम दिलेलं होतं. ह्या हे जे निर्दोष सुटले त्या तपासामध्ये मी नव्हतो, परंतु त्या तपासामधील जे न मिळून आलेले आरोपी होते रामजी कलसंग्रा, दिलीप पाटीदार आणि संदीप डांगे, ह्यांना यांच्याविषयी मला सूचना होत्या, त्याचा तपास करत होतो. त्याशिवाय मोहन भागवत यांना नागपूरवरून आणा असाही मला आदेश होता. आणि जो काय आदेश होता तो कायदेशीर कायदेशीर दिला होता, परंतु कृत्य बेकायदेशीर होतं, त्यामुळं मी काय ते केलेलं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती असल्यामुळं मला धाडशी म्हणून नेमलं होतं, मी ते केलं नाही. म्हणून माझ्यावर त्यांनी नंतर ज्या बॉम्ब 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 ब्लास्ट झाला, वातावरण निर्मिती वातावरण थंड झालं, भगवा आतंकवादाविषयी जो काय वाद होता, वाद निर्माण केला होता, त्याच्याविषयी जरा थंड झाल्यानंतर मी कुठेही वाच्यता करू नये म्हणून माझ्यावर त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले होते.
तुमच्यावर काय नेमका दबाव होता?
सांगतो सांगतो माझ्यावर दबाव वगैरे काय नव्हता. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करून मला अटक करण्यात आलं होतं आणि त्या अटक केल्यानंतर ती केस चालली सोलापूरमध्ये. त्यामध्ये सगळे मुद्दे मी तुम्हाला आता जे सांगितलंय ते सगळे मुद्दे मी माननीय न्यायालयासमोर मांडले होते. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत तपासात. त्यावेळी मी काय होत होते, मला रिव्हॉल्वर दिली होती, मला वॉरंट दिले होते, त्याच्यानंतर मला सिक्रेट फंडातून पैसे दिले होते. त्याशिवाय दहा कर्मचारी महाराष्ट्रातून माझ्या पसंतीचे मला दिले होते डेप्युटेशनवरती. आणि ते दहा कर्मचाऱ्यापैकी सोलापूरचे, लातूरचे, मुंबईचे असे कर्मचारी मला माझ्या मदतीकरता दिले होते. ते सगळ्यांनी मिळून आम्ही तपास केला होता आणि त्यांच्या लक्षात आलं की हे संपूर्ण हकीकत जे काय बेकायदेशीर होती त्यांच्या म्हणजे परमवीर सिंग व त्यांच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी ज्यांनी मला बोलवून घेतलेलं होतं, त्यांचे माझे संबंध अतिशय चांगले होते. असं असताना या गोष्टीला दाबण्यासाठी त्यांनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला होता. हे सगळे ही सगळी हकीकत मी इथल्या कोर्टात सांगितली आणि मी निर्दोष होतो. इथं जे काय पुरावे झाले होते त्याचे डॉक्युमेंट एन I कोर्टात गेले आणि एन I कोर्टामध्ये त्याला कन्सिडर केलं असेल. जजमेंट अजून मला काय माहीत नाही, जजमेंट काय आलं आहे, त्याच्यामध्ये काय कन्सिडर केलं आहे, काय त्याच्यामध्ये घेतलेलं आहे ते काय मला माहीत नाही. ते आल्या ते नक्कीच त्याचा विषय तिथं गेला होता.
आज फायनल निकाल लागलेला आहे, तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे?
हो, तेच की मी ते तेच सांगालो मी, निकाल लागला त्या निकाल पत्रामध्ये काय काय मुद्दे घेतलेले आहेत कोर्टाने ते मला माहीत नाही, परंतु निकाल लागला, समाधान आहे.
निकाल योग्य लागला?
का समाधान आहे? तर हा भगवा आतंकवादचा विषयच गाडला गेला.
आणि त्याच्यामध्ये माझं बी म्हणणं तिथं गेलं म्हणून मला खुशी आहे.
मोहन भागवत यांना अटक करण्यासाठी तुमच्यावर दबाव आणला गेला होता.
दबाव नाही, मला आदेश दिला होता. दबाव कशाला आणतात ते? दबावने आदेश दिला होता कायदेशीर, मला जा धरून आण म्हणून सांगितलं होतं. पण ते खोटं म्हणजे ते प्रकरण ते ते गुंतवण्याचा जे प्रकार होता तो भयानक होता, ते माझ्या हातून होणार नव्हता आणि मी केलं नाही, असा विषय आहे. दबाव बिबाव काय नाही. दबावापेक्षा मला धाडसी म्हणून नेमण्यात आलं होतं आणि ते कर म्हणून सांगितलं होतं, ते केलं नाही मी. जर ते केलं असतं तर आज माझी हालत बेकार झाली असती, कारण मी खोटा ठरलो असतो आणि माझे आयुष्य बरबाद तर झालं, याच्यात हे कमी झालं, याच्यापेक्षा जास्त झालं असतं, मी ते केलं नाही.
काय वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं होतं त्यावेळेस?
आता सांगितलं ना तुम्हाला, आदेश दिला म्हणून.
नेमकं काय सांगितलं?
काय पाहिजे तुम्हाला? काय सांगितलं म्हणजे मला मोहन भागवतला धरून आणा सांगितलं होतं. रामजी कल संग्रहाला मर्डर केले त्यांनी केलेलं, त्याच्या घरी जाऊन ते जिवंत आहे असं दाखवण्यासाठी डेमॉन्स्ट्रेशन करण्यात आलं सांगितलं होतं. हे कृत्य भयानक होतं आणि जर मी नाही केलं तर मला एकतर त्यांनी संपवावं किंवा बदनाम करण्यासाठी ते संपवू शकले नाहीत मला, आणि बदनाम करण्यासाठी माझ्यावर गुन्हे दाखल केले होते, त्यातून निर्दोष सुटलो मी. सुटून पण दहा वर्ष झाले आता मी त्यावेळेस. आणि मी कुठं वाच्यता केली नाही. मला मी पेन्शनसाठी प्रयत्न केला नाही, परत नोकरीवर जाण्यासाठी प्रयत्न केला नाही. आजपर्यंत मला पण पेन्शन काय मिळालेलं नाही. मला दहा हजार रुपये पेन्शन आहे त्यावेळेसची, म्हणजे ज्यावेळेस मला सस्पेंड केलं होतं तीच पेन्शन आजपर्यंत घ्यायला लागले. आता हे निकाल लागला, आता जाऊन काय तर प्रयत्न करू, बघू इच्छा झाली तर. धन्यवाद.